प्रिय प्रेक्षक व श्रोते हो, संदिप देवरे सरांचा सप्रेम नमस्कार. आज मी आपल्यासाठी घेऊन येत आहे पसरे अंधाराचे जाळे ही माझी स्वरचित कविता. ही कविता संध्याकाळचं वर्णन करते आहे आणि या कवितेमागची प्रेरणा म्हणजे सुधीर मोघे, कविवर्य सुधीर मोघे यांनी रचित त्यांची जी फिटे अंधाराचे जाळे कविता होती ती माझ्या शालेय जीवनात मी ऐकली होती आणि त्यात सकाळचं वर्णन आहे. तर मलाही वाटलं की माझी स्वतःची कविता असली पाहिजे फिटे अंधाराच्या जाळेच्या समकक्ष, म्हणून मी पसरे अंधाराचे जाळे ही कविता लिहिली आणि मला आनंद आहे की मी ती चालबद्ध पण करीत आहे. म्हणून सुधीर मोघेंची प्रेरणा घेऊन ही माझी कविता मी गाण्याचा हा क्षुल्लक प्रयत्न आहे. कविता आवडल्यास लाईक करा जरूर. चला तर आनंद घेऊया पसरे अंधाराचे जाळे, संदिप देवरे सर. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एक काळासा प्रकाश. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. रान शांत झाले सारे, पायवाटा बंद झाल्या. रान शांत झाले सारे, पायवाटा बंद झाल्या. सूर्य बुडता डोंगरी, संगे झोपल्या सावल्या. एक निस्तेज लावण्य, एक निस्तेज लावण्य आले जन्मास जन्मास. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. अंधार घेऊन बुडाली गवताची ही पाती.
अंधार घेऊन बुडाली गवताची पाती, गाणी जुनीच झाली, झाली पाखरांच्या ओठी. क्षणापूर्वीचे पालटे, क्षणापूर्वीचे पालटे, जग बिंदास्त बिंदास्त ओ, पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. झाला आजचा काळोख, जुना आजचा प्रकाश. झाला आजचा काळोख, जुना आजचा प्रकाश. अंधाराला चांदण्यांचा एक चंदेरी प्रकाश. सारे रोजचे तरीही, सारे रोजचे तरीही, जग उदास उदास ओ, पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. पसरे अंधाराचे जाळे, झाले काळे हे आकाश. धन्यवाद.